अंबरनाथमध्ये शिवसेना शहर शाखा आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्यामार्फत स्ट्रीट फेस्टिवलचं आयोजन करण्यात आले. दोन हजार एकोणीसमध्ये अंबरनाथ शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी प्रथमच या फेस्टिवलचं आयोजन केलं होतं. त्यावेळी अंबरनाथकरांनी याला भरघोस प्रतिसाद दिला होता. मात्र कोरोना काळात हा स्ट्रीट फेस्टिवल होऊ शकला नाही. अंबरनाथ पूर्वेच्या बी केबिन रोडवर ग्रीन सिटी परिसरात पंचवीस डिसेंबर रोजी सायंकाळी सहा ते बारा वाजेपर्यंत या स्ट्रीट फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. अंबरनाथकरांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे स्ट्रीट फेस्टिवल पुन्हा आयोजित करण्यात आलंय. फेस्टिवलमध्ये कला, सांस्कृतिक, संगीत आणि खेळ अशा विविध स्पर्धा देखील घेण्यात येणार आहेत. यासाठी अंबरनाथच्या बी केबिन रस्त्यावर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली असून भिंतींवर वेगवेगळ्या कला दर्शवणारी आकर्षक चित्रे रेखाटण्यात आली आहेत. आपली कला सादर करण्यासाठी अंबरनाथकरांना या फेस्टिवलमध्ये चाळीस प्रकारचे वेगवेगळे व्यासपीठ उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. राष्ट्रीय कलाकारांसोबतच आंतरराष्ट्रीय कलाकार देखील या स्ट्रीट फेस्टिवलमध्ये आपली कला सादर करणार आहेत. तसंच अनेक मनोरंजनात्मक कार्यक्रम देखील अंबरनाथ स्ट्रीट फेस्टिवलमध्ये आयोजित केल्याची माहिती माजी नगरसेवक निखिल वाळेकर यांनी दिली आहे.
अंबरनाथमध्ये आपण यंदा अ, अंबरनाथ स्ट्रीट फेस्टिवल या नावाने कार्यक्रम घेत आहोत. दोन हजार एकोणीस साली आपण हा कार्यक्रम प्रथम घेतला होता. त्यावेळेस तब्बल पंचवीस ते तीस हजार लोकांनी या कार्यक्रमाला अ, प्रतिसाद दिला होता. यंदा देखील आपण कोविडनंतर हा कार्यक्रम अंबरनाथ स्ट्रीट फेस्टिवल घेत आहोत, ज्याच्यामध्ये एक, दोन, तीन नव्हे तर तब्बल पस्तीस ते चाळीस प्रकारचे स्टेज एकाच ठिकाणी एकाच वेळी आम्ही त्याच्या त्याच्यावरती वेगवेगळ्या टाईपचे परफॉर्मन्सेस घेणार आहोत, ज्याच्यामध्ये आर्ट, कल्चर, स्पोर्ट्स आणि फूडचे स्टॉल्स अशा वेगवेगळ्या पद्धतीचा हा फेस्टिवल इथे असणार आहेत. राष्ट्रीय परफॉर्मन्स तर इथे आहेतच, परंतु यावेळेस आंतरराष्ट्रीय परफॉर्मन्स देखील आम्ही इथे ठेवलेले आहेत, जेणेकरून अ, ह्या सगळ्या अ, अंबरनाथचं नाव आंतरराष्ट्रीय दर्जावरती न्यायला पाहिजे. आपण माननीय डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या वतीनं जो आर्ट फेस्टिवल होतो तिथे आंतरराष्ट्रीय प्रकारचे सर्व आर्टिस्ट येतात. यंदा देखील आम्ही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाने, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांच्या सहकार्याने आणि अरविंद वाळेकर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथमध्ये हा अंबरनाथ स्ट्रीट फेस्टिवल आम्ही इथे आयोजित करत आहोत. यंदा देखील या कार्यक्रमाला जवळपास चाळीस ते पंचेचाळीस हजारांपेक्षा जास्त लोक येण्याची अपेक्षा आम्ही करत आहोत.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.